Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामधील महायुतीचे उमेदवार काशिनाथ सर यांचा गावभेट प्रचार दौरा पारनेर तालुक्यातील गावांमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी पारनेर तालुक्यातील निघोज इथे मळगंगा देवीच्या मंदिरामध्ये मळगंगा देवीचं दर्शन घेऊन मंदिर परिसरामध्ये मतदारांशी दाते सर यांनी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी म्हटलंय की मतदारसंघाचा विकास करण्यासाठी महायुतीला मतदान करा. गेले 40 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये आपल्याला विकास कामांचा मोठा अनुभव आहे. गेल्या 5 वर्षात फक्त पाट्या लावण्याचे खोटं काम करत आमदारानं जनतेला झुलवत ठेवण्याचं काम केलंय. मतदारसंघात विकास कामं करण्यासाठी मतांचं बटन तुम्ही द्या, ते वाया जाऊ न देण्याची जबाबदारी घेऊन विकास कामं मोठ्या प्रमाणावरती करणार असल्याची खात्री राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार काशिनाथ दाते सर यांनी दिली आहे. निघोज पंचायत समिती गणामधील गावभेट दौऱ्यानिमित्तानं निघोज येथील मळगंगा देवीच्या मंदिराच्या समोर शुक्रवारी 15 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजता त्यांची जाहीर सभा झाली आहे. यावेळी ते बोलत होते. मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे माजी अध्यक्ष प्रभाकर शेठ कवाद या सभेच्या अध्यक्षस्थानी होते. तर यावेळी सरपंच चित्राताई वराळ पाटील तसेच उपसरपंच माऊली वरखडे, पंचायत समितीचे माजी सदस्य दिनेश बाबर, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष वसंत चेडे, संदीप पाटील वराळ, जनसेवा फाउंडेशनचे तालुका अध्यक्ष सचिन पाटील वराळ, जिल्हा परिषद माजी सदस्य राजाराम एरंडे तसेच बाचकर महाराज, पारनेर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक ॲडव्होकेट बाळासाहेब लामखडे, मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे विश्वस्त आणि युवा नेतृत्व रोहिदास लामखडे, भाजपचे OBC सेलचे तालुका अध्यक्ष मनोहर राऊत, भाजपचे सांस्कृतिक सेलचे तालुका अध्यक्ष विलासराव हार्दे तसेच भाजपचे तालुका उपाध्यक्ष मोहन खराडे, देखरेख संघाचे संचालक संग्राम पावडे, निघोज सोसायटीचे माजी चेअरमन बाळासाहेब लामखडे तसेच ग्रामपंचायतचे माजी सदस्या सुमन कवात, पठारवाडी सोसायटीचे चेअरमन अनिल सुपेकर, संचालिका मनीषा वराळ आदी तसेच ग्रामस्थ, विविध गावांचे सरपंच, उपसरपंच आणि मान्यवर मंडळी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
खरं तर पहिल्यांदा तुमचं सगळं संपूर्ण महाराष्ट्र पत्रकार संघटना जी आहे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना, त्यांनी त्यांच्या मागण्यांचं निवेदन देऊन या ठिकाणी त्या मागण्यांना पाठिंबा द्यावा अशा पद्धतीचं निवेदन मला या ठिकाणी दिलं. त्याचा उल्लेख मला भाषणामध्ये करायचा विसरून गेलो, म्हणून पहिल्यांदा तुमचं महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना जी आहे त्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्या मागण्यांसाठी मी निश्चितपणे भविष्यामध्ये पाठपुरावा केल्याशिवाय थांबणार नाही, एवढं तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. आज निघोज गटामध्ये आमचा सकाळपासून प्रचाराचा गावभेटीचा दौरा त्या ठिकाणी चालू आहे. माझ्या समवेत सर्व पदाधिकारी, मग ते कोरडेदादा असतील, राहुल पाटील असतील, वसंतराव चेडे असतील, आमचे सचिन पाटील वराळ असतील, आमचे दिनेश बावर असतील, अन्य सर्व पदाधिकारी या ठिकाणी माझ्यासमोर सकाळपासून प्रचारामध्ये आहेत. गाव भेट दौरा या ठिकाणी केलेला आहे. 175 गावं या मतदारसंघामध्ये आहेत आणि किमान प्रत्येक गावामध्ये एकदा तरी जाणं गरजेचं आहे, म्हणून हा गाव भेट दौरा या ठिकाणी आयोजित केला. या दौऱ्यामध्ये आमच्या मतदारांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी स्वागत केलं. प्रत्येक गावामध्ये सुवासिनींनी त्या ठिकाणी ओवाळणी मला या ठिकाणी केली आणि अक्षरशः आमच्या या महिला भगिनी तर निश्चितपणे एवढ्या खुश आहेत की या महायुतीच्या सरकारनं त्यांच्यासाठी जी लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी सुरू केलेली आहे, त्या लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीमध्ये त्या अत्यंत खुश आहेत या महायुतीवर आणि महायुतीच्या म्हणून सगळ्या उमेदवारांना राज्यातल्या निश्चितपणे या सर्व आमच्या लाडक्या भगिनी आज भरभरून मतदान करणारे याची खात्री मला निश्चितपणे प्रचार करताना या ठिकाणी जाणवली.
आपण मगाशी बोलताना घराणे
सगळ्या जनतेनं ऐकलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी विखे घराण्यांच्यावर काही इतर काही घराण्यांच्यावर घराणेशाहीचा आरोप या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधीने केला होता आणि यानंतर आता विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर घराणेशाहीवर आरोप करणाऱ्या प्रतिनिधींनी पुन्हा एकदा विधानसभेची उमेदवारी आपल्याच घराण्यामध्ये घेतलेली आहे, आपल्या घराण्यात म्हणजे आपल्या स्वतःच्या पत्नीलाच घेतलेली आहे आणि म्हणून घराणेशाहीवर, दुसऱ्यांच्या घराणेशाहीवर आरोप करण्याचा अधिकार त्यांना राहत नाही. आज या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगेल की या ठिकाणी अतिशय सुप्त अशी लाट आहे. सुप्त लाट यासाठीच आहे की लोकांचे आवाज दाबलेले आहेत. ते दाबलेले आवाज खऱ्या अर्थानं लोक जे आहेत ते मतदानातून निश्चितपणे दाखवणार आहेत आणि हेच खऱ्या अर्थानं तुम्हाला येत्या 23 तारखेला निकालानंतर दिसेल. मी मूळ माझं राष्ट्रवादीच आहे. मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष 92 ते जवळपास 95पर्यंत काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो, 99पर्यंत काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो. नंतर 99ला काँग्रेस फुटली, पवारसाहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, तेव्हा देखील मी सातत्यानं 2004पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष होतो. मध्यंतरीच्या काळात शिवसेनेमध्ये गेलो होतो. शिवसेनेमध्ये असताना देखील माझे सहकारी जे जोडलेले आहेत, इतर शिवसेनेच्या उमेदवाराचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी इच्छुकाचा भ्रमनिरास झाला आणि म्हणून या तालुक्याचे शिवसेना प्रमुख, तालुका प्रमुख डॉक्टर पठारे असतील, ते त्यांच्या जागेवरच आहे, परंतु त्यांच्याबरोबर काम करणारा जो शिवसैनिक आहे तो शिवसैनिक माझ्याशी देखील तितका जोडला गेलेला होता. त्याच्यामुळे निश्चितपणे त्या सगळ्या शिवसैनिकांची मला काही उघडपणे काही गुप्तपणे निश्चितपणे मदत झाल्याशिवाय राहणार नाही एवढी पाठिंबे दिलेले आहेत. बरेच उमेदवार देखील 12 उमेदवार एकूण रिंगणात आहेत. प्रमुख पक्षाचे 3 उमेदवार आहेत, त्याच्यातले 2 पक्ष खऱ्या अर्थानं आज लढतीमध्ये आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि महायुती किंवा महायुती विरुद्ध महाआघाडी असाच सामना खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी मतदारसंघामध्ये आहे. आणि मग हे होत असताना बाकीचे जे अपक्ष आहेत ते अपक्ष हळूहळू 1-2 दिवसामध्ये पाठिंबा देतील. दुसरे आमचे युवा सहकारी विजयभाऊ औटी हे देखील त्यांच्याशी आमची बोलणी चालू आहे. त्यांना देखील त्यांच्या आणि आमची उद्दिष्ट एकच आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे ते उद्दिष्ट साध्य होण्यासाठी ते त्यांची भूमिका बदलतील कदाचित आणि 1-2 दिवसामध्ये चमत्कार तुम्हाला नक्कीच दिसेल. 17 तारखेच्या अजितदादांच्या सभेपूर्वी हा चमत्कार तुम्हाला दिसेल.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.